संत निवृत्तीनाथ महाराज अभंग एकवीस. नाही यासी गोत नाही यासी कुळ, शेखी आचारशीळ कोण म्हणे. बाळरूपे हरी गोकुळी लोणी चोरी, त्या यशोदा पाचारी धान द्यावया. सोवळ्या हरी वागवी शिदोरी, तो गोपालांच्या करी काला देतू. निवृत्ती संपूर्ण काला देतू जाण, ब्रह्म सनातन गोकुळीचे. या अभंगाचा अर्थ असा होतो की एको ह ह्या वेदवाक्यानुसार हे परमतत्व एकटे आहे. त्यामुळे त्यास कुळ व नाती नाहीत. तो अकर्तुम असल्याने तो कर्म करतो असे कसे म्हणता येईल? हा परमात्मा गोकुळात एकीकडे लोणी चोरत असताना दुसरीकडे पान्हा अनावर झाल्यामुळे यशोदा त्यास स्तनपानासाठी बोलवत असे. पण सत्वगुणी सोज्वळ शिदोरी ही हा परमात्मा बाळगतो व त्यातील काला गोपाळांच्या हाती खायला देतो. निवृत्तीनाथ म्हणतात, गोकुळीच्या ह्या ब्रह्मसनातनाने आपला स्वस्वरूप काला गोपाळांना वाटला. राम कृष्ण हरी.